आता बाटल्या दाखव बाकीच्या. जवळून दाखव. कागद होता ना ग, पेपर मगाशी कुठे?
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? सकाळच्या व्हिडिओला मला सपोर्ट केलात, मला चांगले चांगले कमेंट्स केलेत आणि थोडासा धीर दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यामुळं माणूस खरंच उभारी घेतं पुन्हा एकदा. आणि मला तुमच्यापर्यंत निगेटिव्हिटी आणायची नाही, काळजी करू नका. असे व्हिडिओ मी जास्त करणार नाही आहे. पण माणूस म्हटलं की कधीतरी बेचैन व्हायला होतं, कधीतरी त्रास होतो आणि तुमच्या छान छान कमेंट्समुळं आणि घरातल्या सपोर्टमुळं मी पुन्हा एकदम आत्ता फ्रेश झालेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवले छोटे छोटे, ते कशाचे होते तर ओवी हर्बल हेअर ऑइल शंभर बॉटल तयार आहेत. पटापट ऑर्डर करा. किंमत फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आहे आणि शंभर एम एलची बॉटल आहे. दोन दोन तीन तीन घेऊन ठेवा, कारण स्टॉक दोन दिवसात आउट होतो आणि मग पुन्हा तुम्ही म्हणता की ताई तेल तेल भरपूर तयार आत्ता आहे आपल्याकडे, त्यामुळं पटपट ऑर्डर करा. दोनशे नव्याण्णव रुपये खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही लगेच हे करा. कुरिअर चार्जेस साठ रुपये तुम्हाला लागणार आहे. साठ नाही, ठीक आहे, चाळीस रुपये कुरिअर खर्च तुम्हाला लागणार आहे, म्हणजे तीनशे चाळीस रुपये तुम्हाला भरायचे आहेत. तीनशे चाळीस रुपयात तेल तुमच्या घरपोच येईल. दोन बाटल्या एकदम मागवा. छत्तीस हर्ब्स घालून हे तेल बनवलेले आहे. केसातला कोंडा, चाई, केस गळणे, केस पांढरे होणे या सगळ्यावर किंवा केस खूप असे हातात येत आहेत, कंगव्यात येत आहेत, या सगळ्यावर आपले तेल एक नंबर काम करते, कारण पूर्ण जडीबुटींचं तेल आहे. मी स्वतः कोर्स करू करून बनवलेलं तेल आहे. घेताना कुठलाही विचार करू नका की हे कसं प्रोडक्ट आहे. हे पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. याबरोबरच तुमचं एच बी चेक करा, कॅल्शियम चेक करा, स्ट्रेस जो मीही घेते खरं तर तुम्हाला सांगते, स्ट्रेस कमी घ्या, आहार एकदम पोषक घ्या, फ्रूट्स, सीजनल फ्रूट्स, परत पालेभाज्या हे सगळं तुमच्या पोटात गेलं पाहिजे. जंक फूड्स कमीत कमी खा, ऑइली कमीत कमी खा, केस तुमचे चांगले झाल्याशिवाय राहणार नाहीत. लवकरच तुमच्यासाठी आपलं ओवी शॅम्पू आणि आपला ओवी शॅम्पू कंडिशनर हे सगळं काही घेऊन येणार आहे. ओवी फेस वॉश सगळं ओवीचं मी स्वतः कोर्स करते, आत्ता चालू आहे काम त्याच्यावर. तर लवकरच तुमच्यापर्यंत या सगळ्या माझ्या स्वतःच्या वस्तू पोचवेन विथ सर्टिफिकेट. तर आता पटकन नंबर घ्या आणि बुकिंग करा. तीनशे चाळीस रुपये खाली दिलेल्या नंबरवर. श्री स्वामी समर्थ.